लष्कर ए तोयबाचा दहशतवादी हाफिज सईद याचा एक खास माणूस शहेनशाह जो आहे अमीर हमजा याच्यावरती गोळीबार झाला होता आणि हा अमीर हमजा जो आहे हा लष्कर ए तोयबाचा एक सहसंस्थापक आहे आणि त्याची प्रकृती ही गंभीर आहे आणि त्याचा सध्या I S आयच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. हा सहासष्ट वर्षाचा आहे आणि आपल्याला आठवत असेल की का का काही वर्षापूर्वी अमेरिकेने त्याला जागतिक दहशतवादी म्हणून घोषित केले होते. तर आपण याचं विश्लेषण कसं करतो? अमीर हमजा जो आहे हा लष्कर ए तोयबाचा प्रमुख विचारवंत होता, सहसंस्थापक आहे. त्यांनी लष्कर ए तोयबाची स्थापना केली होती. तो त्यांच्याकरता पैसे गोळा करायचा, त्यांचा तो प्रकाशन विभागाचा प्रमुख होता. त्यांनी अनेक पुस्तकं लिह लिहिण्याचा प्रयत्न केला होता. त्याचा अनेक आंतरराष्ट्रीय दहशतवादामध्ये त्याचा भाग होता. त्याला अमेरिकेने आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित के केलं होतं. आणि भारतामध्ये दोन हजार पाचमध्ये बँगलोरमध्ये ज्यावेळेला इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सवरती जो हल्ला झाला होता त्यात पण त्याचा हात होता. तर अशा अमीर हमजावरती हल्ला कसा झाला याच्याकरता एक अनेक प्रश्न आहेत की ज्याचे उत्तरं नाही आहेत. हा अपघात गोळीबार होता की गंभीर अपघात होता ही माहिती आहे. तर थोडक्यामध्ये असू असं असू शकतं की लष्कर ए तोयबा आणि इतर गटांमध्ये नेतृत्वावरनं जो काही वाद चालला आहे त्याच्यामुळे हा अंतर्गत कलह निर्माण होऊ शकतो किंवा सत्तापालट होतो त्यावेळेला असा अंतर्गत कलह निर्माण होतो किंवा होऊ शकतं की दुसऱ्या कुठल्या दहशतवाद्यांनी त्याला मारलं असावं किंवा काही काही वेळा काय होतं की पाकिस्तानची गुप्तहेर संस्था I S I ज्यावेळेला एखादा माणूस एखादा दहशतवादी म्हातारा होतो, तो आजारी पडलेला असतो, तर ते ते त्यांना मारायचा प्रयत्न करतात किंवा की कारण म्हाताऱ्या दहशतवादाचा त्यांना काही फारसा फायदा नसतो, त्याच्यावरती विनाकारण जास्त पैसे खर खर्च करावे लागतात, तर त्याला I S आयने मारलं का अशीसुद्धा कारणं पुढे येऊ शकतात. परंतु एवढं नक्की की या सगळ्या प्रसंगाचा लष्कर ए तोयबावरती एक मोठा परिणाम होत आहे, कारण त्यांचे महत्त्वाचे दहशतवादीसुद्धा मारले जात आहे, त्यामुळे त्यांचं मोराल खाली.